उदगीर शहरात देशाच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू जुलै तीस रोजी उदगीर शहरात येत असून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते बौद्ध विहाराचे उद्घाटन होणार आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर उदगीर शहरातील लोकशाहीर अण्णा भाऊ साठे चौक ते फुले नगर रस्त्यावर असलेले अतिक्रमण नगरपालिका प्रशासन जुलै पंचवीस रोज गुरुवार सकाळी दहा वाजल्यापासून हटविण्यास सुरुवात केली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचा तताफा फुले नगर येथून येणार असल्याने फुले नगर भागातील रस्त्यावर असलेले अतिक्रमण हटविण्याची प्रक्रिया प्रशासनाने सुरू केली आहे.